मोहोळ तालुक्यातील वडवळ येथील शहाजी देशमुख यांच्या फार्म हाऊसवर भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांची कार्यकर्त्यांसमवेत सुरती हुरडा पार्टी रंगली.
आमदार सुभाष देशमुख हे नेहमीच सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या हाकेला मान देऊन कार्यक्रम छोटा असो किंवा मोठा उपस्थित राहतात. मंगळवारी 30 जानेवारी रोजी मोहोळ तालुक्यातील वडवळ येथील देशमुख फार्म हाऊस इथं सुरती हुरड्याबरोबरच चणे, नारळ पाणी, लसूण पातीची चटणी, शेंगा चटणी, गूळ, बेसन शेंगा, बेसन चणे अशा अस्सल गावरान हुरडा पार्टीचा आमदार सुभाष देशमुख यांनी कार्यकर्त्यांसमवेत आस्वाद घेतला. त्याचबरोबर आमदार सुभाष देशमुख यांनी हुरडा पार्टी प्रसंगी कार्यकर्त्यांच्या सुखदुःखाबद्दल विचारपूस करून अनेक कार्यकर्त्यांच्या अडचणी समजून घेत त्या अडचणी सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यामुळं कार्यकर्त्यांना दिलासा मिळाला. यावेळी शहाजी देशमुख, तानाजी देशमुख, राजाराम बाबर, हिंदूराव देशमुख, श्रीकांत शिवपूजे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.